नमस्कार, आज नवीन रेसिपी सादर करत आहे गव्हाचं कोंडा. तर गव्हाचा कोंडा इथे मी घेतलेला आहे. कढाई पण तापलेली आहे. तर इथे मसाले घेतलेले आहे मी, लाल तिखट, हळद आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर इथे मी उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे. तर तेल मस्त कडक तापलेलं आहे. तर कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा हा लाल लुसलुशीत होईस्तोवर आपण परतून घेऊया. कांदा परतोस्तोवर आपण इथं कोंडा मोकळा करून घेऊया. तर तुम्ही ह्या पद्धतीने पण मोकळा करू शकताय. आणि रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक करून शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला कोंड्याची रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे कांदा लाल झालेला आहे, चांगला परतून घेतलेला पण आहे. तर आपण इथे मसाले टाकून घेऊया. मसाले परतल्यावर आपण गव्हाचा कोंडा टाकून घेऊया. कोंड्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेनुसार मिरची जी आहे ती कोंड्याला पूर्णपणे लटकली पाहिजे, तेव्हा कोंड्याची चव अजून वाढते. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर कोंड्याला अजून चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं आहे, जेणेनुसार मीठ मिरची ही कोंड्याला चांगली लागायला पाहिजे.
तर आपला कोंडा इथं तयार झालेला आहे. वरती सजावटीसाठी आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर इथे रेसिपी तयार झालेली आहे.